खुनाच्या गुन्हयातील अज्ञात आरोपीचा शोध घेहून गुन्हे शाखेने लातूर येथून केले जेरबंद. फुरसुंगी पोलीस स्टेशन हद्दीत अनोळखी इसमाचा मृतदेह मिळून आला. मयताचे डोक्यात व चेहऱ्यावर गंभीर दुखापत झालेली होती. मयताची ओळख पटली असता त्याचे नाव हनीफ मुसा शेख, वय 30 वर्ष, राहणार कृष्णानगर, महम्मदवाडी, पुणे असे असल्याचे समजले. सदरबाबत फुरसुंगी पोलीस स्टेशन येथे दिनांक 10/5/2025 रोजी पुन्हा रजिस्टर नंबर 92 2025 भादवी न्याय कलम 103 अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला. वरिष्ठांच्या आदेशानुसार सदरबाबत गुन्हे शाखा युनिट 5 व 6 येथे गुन्ह्याचा समांतर तपास सुरू होता. वेगवेगळी पथके तपास करून अहोरात्र 3 दिवस तपास सुरू असता तांत्रिक विश्लेषण तसेच 50पेक्षा अधिक CCTV footage तपासल्यानंतर सदरचा गुन्हा हा आरोपी नामे आसिफ युनुस शेख, वय 25 वर्ष, राहणार गल्ली नंबर 5, सय्यदनगर, हडपसर, पुणे याने केला आहे व तो गुन्हा घडल्यानंतर त्याचे मूळ गाव शास्त्रीनगर, लातूर येथे गेल्याचे खात्रीशीर माहिती मिळाल्याने दिनांक 13/5/2025 रोजी सदर ठिकाणी सहाय्यक पोलीस निरीक्षक मदन कांबळे, पोलीस हवालदार प्रताप गायकवाड, पोलीस अंकित अकबर शेख यांचा रवाना केले.